नमस्कार मंडळी, कसे आहात? आज पुन्हा एकदा स्नो पडला आहे आणि इथे थंडी खूप वाढत चालली आहे. इथे माझी ब्रेकफास्टची तयारी आहे. मस्तपैकी गरम गरम कॉफी आणि मेदू वड्याचा आज मी बेत ठरवला आहे. इथे जेव्हा स्नोला सुरुवात होते तेव्हा सुरुवातीला खूप छान वाटतं, असं सगळीकडे मस्त कोझी वातावरण वाटतं. परंतु मग नंतर नंतर आपल्याला कंटाळा यायला लागतो, कारण तो स्नो जसा जसा वितळायला लागतो तसा सगळीकडे मग चिखल होतो. आणि हिवाळा म्हटला की त्याचबरोबर इथे आजारपणंसुद्धा आली. सो इथे सगळ्यांना डिसेंबर ॲलर्जीज होतात. त्यामुळेच मी विचार केला की मुलांसाठी आज पौष्टिक लाडवांचा बेत करूया. लहानपणी आई नेहमी मेथीचे लाडू बनवायची हिवाळा सुरू झाल्यावर आणि मला ते प्रचंड आवडायचे. त्याच्यामुळे आज मी सुद्धा मुलांकरता लाडू बनवते आहे. आणि त्यानंतर आज अनुरागच्या शाळेमध्ये विंटर कॉन्सर्टसुद्धा आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिथेसुद्धा जायचं आहे. तर एलिमेंटरी स्कूलची आज वेगळी इथे विंटर कॉन्सर्ट होणार आहे. इथे पालकांचा उत्साह मात्र एकदम दांडगा असतो. कितीही स्नोफॉल होऊ देत, ते मात्र मुलांचा प्रोग्राम अटेंड करायला जाणार आणि त्यांना चिअर करणारच करणार. स्प्रिंग कॉन्सर्ट आणि विंटर कॉन्सर्ट असे दोन कॉन्सर्ट्स होत असतात. मुलांना शाळेतर्फेच इन्स्ट्रुमेंट छानपैकी शिकवलं जातं. हे इन्स्ट्रुमेंट आपण आणायचं असतं रेंटवर आणि म्युझिक म्हणून एक सब्जेक्ट असतो, त्यामध्ये त्यांना हे सगळं शिकवलं जातं आणि कॉन्सर्टमध्ये मग पेरेंट्ससमोर मुलं परफॉर्म करतात. इथे म्युझिकमध्ये ऑर्केस्ट्रा, क्वॉयर आणि बँड ह्या तीन गोष्टी आल्या. मुलांना ज्यात इंटरेस्ट आहे मुलं त्यात पार्टिसिपेट करतात आणि मग त्यावर त्यांचा परफॉर्मन्स होतो. या कॉन्सर्टनंतर मग मुलांचा सुरू होतो हॉलिडे ब्रेक, जो ऑलमोस्ट 2 आठवड्यांचा असतो आणि मग न्यू इयर झाल्यानंतर सगळी मुलं शाळेत परत येतात. सो येस, असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा.